नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
शहर काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरद पवार महाविकास आघाडीच्या वतीने महाराष्ट्रात ढासळलेल्या कायदा सुव्यवस्थेच्या विरोधात निषेध आंदोलन करून निष्क्रिय गृह मंत्रालयाला श्रद्धांजली वाहण्यात आली. तसेच यावेळी शिवसेना नगरसेवक स्वर्गीय अभिषेक घोसाळकर यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे म्हणाले की महाराष्ट्राचा बिहार करण्याचं एकमेव काम राज्य सरकारकडून सुरू आहे. सत्ताधारी भाजपचे आमदार पोलीस ठाण्यात गोळीबार करून खून करतायत. नगरसेवकांवर गोळीबार केला जातोय. पोलिसांना मारहाण, सोशल मीडियाच्या माध्यमातून धमक्या दिल्या जात आहेत. गुन्हे करण्यासाठी चिथावणी दिली जात आहे. राज्यात, देशात लोकशाही राहिली नसून हुकुमशाही, तानाशाही सुरू आहे. गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस सपशेल अपयशी ठरले आहेत. दुसरीकडे सत्ता टिकवण्यासाठी पक्ष फोडले जात आहेत आणि फुटीर गटाला चिन्ह आणि पक्ष म्हणून मान्यता दिली जात आहे. असे करून विरोधकांना संपवण्याचे काम मोदी आणि अमित शहा ही जोडगोळी करत आहेत. महायुती सरकार हे गुंडगिरी, हुकुमशाही, तानाशाहीचे सरकार असून या विरोधात महाविकास आघाडीचे घटक पक्ष एकत्र येऊन प्रत्येक भागात जाऊन जनजागृती करणार असून भाजप प्रणित महायुतीच्या सरकारला गाडल्याशिवाय राहणार नाही, असे ते म्हणाले.
कायदा सुव्यवस्था बिघडवणाऱ्या महायुती सरकारचा, झोपी गेलेल्या सरकारचा, झोपी गेलेल्या सरकारचा, धोकेबाज खोकेबाज महायुती सरकारचा, गुंडागिरी करणाऱ्या महायुती सरकारचा, होश में आओ, होश में आओ, महायुती सरकार होश में आओ, देवेंद्र फडणवीस होश में आओ, अजित पवार होश में आओ, शिंदे सरकार होश में आओ, उद्धव सरकार निकम्मी है.
या कार्यक्रमात काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे, राष्ट्रवादीचे नेते महेश कोठे, भारत जाधव, शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष अजय दासरी, गणेश वानकर, अमर पाटील, माजी आमदार उत्तम प्रकाश खंदारे, नाना काळे, अशोक निंबर्गी, सुदीप चाकोते, महेश धाराशिवकर आदी पदाधिकारी व कार्यकर्ते यांची उपस्थिती होती.